नमस्कार. लोकसभा महायुतीमधील छोटा भाऊ मोठा भाऊ म्हणणारे आता त्यांच्यामधील जे काही त्यांचे मग त्यांच्या खाली जे काही आमदार खासदार आहेत आता ते एकमेकांवर अक्षरशः टीका करायला लागलेत, एकमेकांना भ्रष्टाचारी म्हणायला लागले. कोण कोणाला म्हटला आजचा अपडेट आहे आणि याच्यानंतर आता महायुतीमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता आहे काय तर सविस्तरमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, कारण की लोकसभा आपण पूर्ण कव्हर करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ. मुंबईच्या उत्तर पश्चिम वायव्य लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतील शिवसेनाचे ठाकरे गटाचे अमोल किर्तीकर यांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच अमोल किर्तीकर यांनी कोरोना काळात खिचडी वाटप कथित गैरव्यवहार प्रकार केल्याप्रकरणी ईडीकडून सक्त वसुली संचालनालय ज्याला आपण म्हणतो चौकशी सुरू झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला अमोल किर्तीकर यांचे वडील आणि विद्यमान खासदार गजानन किर्तीकर हे शिंदे गटात आहे, म्हणजे वेगवेगळ्या गटांमध्ये दोघं. शिंदे गटाचे अद्याप नाव जाहीर केले नसलं तरी वायव्य मुंबईमधून गजानन कीर्तिकरांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार असल्याचं येथे बोललं जात आहे. स्वतः गजानन किर्तीकर यांनी असं म्हटलंय की मी माझ्या मुलाविरोधात लोकसभा निवडणूक लढवणार आहे. दरम्यान गजानन किर्तीकर यांनी काल म्हणजेच कालच्या गोरेगाव येथे झालेल्या एका प्रचारसभेमध्ये त्यांचा मुलगा अमोल किर्तीकर यांच्यावर झालेल्या ईडीच्या कारवाईचा निषेध केला आहे. तसेच पंतप्रधान मोदींवर <clears throat> त्यांनी टीका देखील केली. मग आता शेवटी घरात जर कोणी वाद करत असेल तर त्यावर तो उपाय करावाच लागणार आहे. गजानन किर्तीकर म्हणाले, मी शिवसेनेत गेली 57 वर्षे काम करत आहे, पण मी कधी लबाडी किंवा कटपुटी किंवा कारस्थान केलं नाही. अमोल कीर्तीकरांविरोधात मी प्रचार करणार आहे हे मी जाहीर केलं होतं, त्याप्रमाणे मी त्यांच्या विरोधात प्रचार करणार आहेच, पण अमोल किर्तीकर यांच्या विरोधात चालू असलेली ईडी चौकशी काहीही निष्पन्न होणार नाही, खिचडी घोटाळ्यातून काही हाती लागणार नाही, हे ईडीचे अधिकारी खाजगीत मान्य करतात. भाजपाने यंदा 400 पारचा असा जो नारा दिला आहे त्यामुळे त्यांनी 400 जागांऐवजी संपूर्ण संसदच ताब्यात घ्यावी. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधकांचाही सन्मान ठेवावा. विरोधकांचा मागे केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा लावणे ही भाजपाने लावलेली नवीन संस्कृती आहे. गजानन कीर्तिकरांनी भाजपावर टीका केल्यानंतर यावर भाजपाकडून प्रतिक्रिया आली. भाजपाचे आमदार अमित साटम यांनी याबाबत एक्स या आपल्या जे ट्विटरचं अकाउंट आहे त्याच्यावर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की सध्या असं वाटतंय की गजानन कीर्तिकरांचे केवळ शरीर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, मात्र त्यांची आत्मा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच आहे. कीर्तिकरांनी एकदा ठरवावं की ते कोणाबरोबर आहेत. मोदींचा चेहरा वापरून भाजपा कार्यकर्त्यांच्या जीवावर ते दोनदा खासदार झाले. बघा, दोनदा खासदार झाले. भ्रष्टाचाऱ्यांनी ईडीला घाबरण्याची आवश्यकता आहे? जर काही केलं नसेल तर मग डर कशाला? अमोल किर्तीकर यांच्या बँक खात्यात खिचडीच्या कंत्राटदाराद्वारे 95 लाख रुपये आलेच, याचं उत्तर त्यांनी द्यावं. भ्रष्टाचारची आता सुट्टी नाही असेही त्यांनी यावेळी सांगितलं. म्हणजे स्वतःच्या मुलाविरुद्ध त्यांनी स्पष्ट केलं होतं की मी माझ्या मुलाविरुद्ध अमोल कीर्तीकरांविरुद्ध मी प्रचार करणार आहे. बट ज्याप्रमाणे ईडीने कार्यवाही लावली म्हणजे याचा अर्थ असा की काहीतरी गौड गंबाल आहे. म्हणजे शेवटी कसं असतं, शेवटी जे म्हणजे रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं ते पहिले घेतील आणि त्याच्यानंतर मध्ये पक्ष बघतील असं इथे झालेलं आहे. त्यामुळे ते आता स्वतःच्या मुलाची साईड घेत आहे. जे पंतप्रधानांनी लावलेली संस्कृती आहे, ईडीची संस्कृती, ती अशीच सुरू असणार आहे आणि गरीब लोकांवर याचा अन्याय होणार असणार आहे. बघूया पुढे काय असणार आहे. मग आता गजानन किर्तीकर शिवसेनेमध्ये राहणार का परत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात जाणार, हे सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे, लाईक करावं लागणार आहे, शेअर करावं लागणार आहे. धन्यवाद.